नाशिक येवल्यात कोबीला अवघा पन्नास पैसे प्रति किलो इतका दर शेतकऱ्याने कोबी पिकात सोडल्या शेळ्या मेंढ्या येवला तालुक्यातील विखरण येथील शेतकरी गोरख शेलार यांनी आपल्या एक एकर क्षेत्रामध्ये पंचवीस हजार रुपये खर्च करून कोबी पिकाची लागवड केली होती मात्र हा कोबी जेव्हा बाजारात विक्रीसाठी नेण्यात आला तेव्हा अवघा पन्नास पैसे प्रति किलो कोबी पिकाला निकचांकी दर मिळाला त्यामुळे वैतागलेल्या शेतकऱ्याने आपल्या कोबी पिकात शेळ्या मेंढ्या चरण्यासाठी सोडून दिल्या आहेत गोरख कविश्राम शेला राहणार विखरणे मी हे कोबी पीक केलं या कोबी पिकाला भाव नसल्यामुळे लहान मुलावानी लहानचे मोठे केले मी हे कोबी पीक आणि याला भावच नाही तर याला मी मार्केटला घेऊन गेलो तर याला पंचवीस पण पन्नास पैसे किलो दराने याची मागणी मागणी मागण्यात आली तर त्याचा माझा याचा खर्च पण वसूल झाला नाही गाडी भाडं मला हजार पन्नास रुपये गाडी भाडं आणि त्याचा जे उत्पन्न सुद्धा निघाला पंचवीस तीस हजार रुपयाला खर्च केला तर याचं काहीच भेटणार आणि आपले नाशिक जिल्ह्याचे कृषी मंत्र असताना सुद्धा आपल्या जर पिकाला भाव नाही तर शेती करण्यात उपयोगच काय त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मेंढ्या सोडल्या